रशियात MBBS वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रातील जवळपास 84 विद्यार्थी गुरुवारी मिरजेतून रवाना झालेत. ते रशियात सुखरूप पोहोचलेत. या सर्वांना डॉक्टर अमित दोरकर सोबत घेऊन स्वतः मार्गदर्शन करतायत. भारतातून तब्बल 2750 मुलांना या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर होण्यासाठी प्रवेश मिळाला असल्याची माहिती डॉक्टर अमित दोरकर यांनी दिली. महाराष्ट्रातील वैद्यकीय विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची संधी मिरजेतून उपलब्ध झाली. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर अमित दोरकर यांनी युरोपातील जॉर्जिया, रशिया तसेच आखाती देशात कमी पैशात MBBSचा कोर्स करण्याची संधी उपलब्ध करून दिली. यासाठी विद्यार्थ्यांना परदेशात भारतीय शैलीचे हॉस्टेल, साऊथ इंडियन महाराष्ट्रीयन जेवणाची सुविधा, विद्यार्थ्यांना राहण्यासाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा उपलब्ध केली. यामध्ये कोणतेही डोनेशन, कमिशन आणि कोणताही छुपा खर्च असणार नाही. रशियात MBBSसाठी महाराष्ट्रातून जवळपास 84 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालाय. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे येथील अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाल्यामुळे अनेक विद्यार्थी गुरुवारी रशियाच्या दिशेने रवाना झाले. या ठिकाणी केवळ वार्षिक 2 लाखाच्या माफक फीमध्ये फक्त डॉक्टर होण्याची संधी उपलब्ध करून दिली. तसेच भारतीय जेवण आणि राहण्यासाठी हॉस्टेल केवळ महिना 1500 रुपयात या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी इच्छुक विद्यार्थ्यांनी आपल्या प्रवेशा माहितीसाठी डॉक्टर अमित दोरकर यांच्या ॲड सक्सेस MBBS abroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच 9145025016 आणि 9860998872 या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर अमित दोरकर यांनी केले.
नमस्कार, मी doctor Amit Dorkar, AD Success MBBS Abroad. मी आता मला खूप विश्वासाने माझ्यावरती डॉक्टर चौथाई, डॉक्टर बेवल सर, डॉक्टर प्राणी सर यांनी माझ्यावर खूप विश्वास टाकला मोठा आणि सोबत मला एवढे चांगले पॅरेंट्स मिळाले किंवा किंबहुना मला आता फार रिलेटिव्ह पण माझे वाटायला लागले. आणि आता सध्या त्यांनी त्यांच्या मुलीची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे आणि ह्याला पण मी माझ्या मुलीसारखं किंवा त्याच्या काकासारखं मानतो. आणि डेफिनेटली मी त्यांना व्यवस्थित सुखरूप मॉस्कोमध्ये सोडून कॉलेजला जॉईन करून 6 वर्ष मी त्यांची काळजी घेणार आहे. तर आज आम्ही दिल्ली एअरपोर्टवरती आहे, इंटरनॅशनल एअरपोर्टवरती आहे, पालकांच्या सोबत, रेवतीसोबत, आणि सकाळच्या 5च्या फ्लाईटने आम्ही कॉलेजला निघतोय. दोन गोष्ट आता रेवतीचे पप्पा बोलतील.
नमस्कार, मी CA Pravin Kulkarni. माझी मुलगी रेवती कुलकर्णी, मिसेस शिल्पा. आम्ही डॉक्टर तोडकर सरांकडून मुलीला KBHला पाठवतो. अतिशय विश्वासार्ह आणि अतिशय गुणवंत डॉक्टर आहेत आणि त्यांनी यामध्ये इतके माहीर हासिल केलेली आहे आणि अतिशय प्रेमळ माणूस. ते आमचे फॅमिली फ्रेंड आणि रिलेटिव्हच झालेले आहेत आणि त्यांनी तो विडाच उचलला की तिला 6 वर्ष पूर्ण सर्व्हिस देऊन तिला डॉक्टर करूनच बाहेर काढायचं. Thank you sir.
माझा मुलगा शुभम पाटील ही रशियाला डॉक्टर अमित दोरकर यांनी पुढील MBBSच्या डिग्रीसाठी त्यांनी रशियाला पाठवत आहे. हे आमचे खास जवळचे आहेत आणि त्यांनी व्यवस्थितरित्या त्यांनी सगळे व्यवस्था सगळी त्यांनी केली आहे. बाकी सगळं पुढं चांगलं शिक्षण हे व्हावे यांच्याकडून, मुलांच्याकडं, हेच आमची अपेक्षा आहे.